नमस्कार शेतकरी मित्रांनो, 12 ऑगस्ट 2025 रोजी तुमच्या जिल्ह्यात सकाळपासून संध्याकाळपर्यंत कशा प्रकारचं वातावरण राहील, पाऊस आहे का नाही, तुम्हाला दिवसभराचे कामाचे योग्य नियोजन करायचे असेल तर हा हवामान अंदाज तुमच्यासाठीच आहे. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत पहा. सर्वप्रथम आपण गोंदिया जिल्ह्यात पाहू. दिवसभरात 7 वाजता सुमारे सकाळी 7 वाजता 25 डिग्री, दुपारी 1 ते 3 वाजता तापमान 30 ते 31 डिग्रीपर्यंत जाण्याची शक्यता. त्यामुळे संध्याकाळी 4 ते 5 वाजता पावसाची शक्यता आणि रात्री ढगाळ स्थिती राहील. गडचिरोली जिल्ह्यामध्ये सकाळी 5:30 ते दुपारी 2-4 वाजता ढगाळ वातावरण आणि त्यामुळे संध्याकाळी पाऊस होण्याची शक्यता. भंडारा जिल्ह्यामध्ये मात्र सकाळी 7 आणि 10 वाजायच्या सुमारास पावसाची शक्यता आणि विजांचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. दुपारी तापमान 30 ते 31 डिग्रीपर्यंत राहील. नंतर संध्याकाळी पुन्हा वातावरण हे ढगाळ राहील. पुढे नागपूर जिल्ह्यामध्ये रात्री आणि सकाळी ढगाळ वातावरण, सकाळी विजांसह वादळी परिस्थिती, दुपारी 12 ते 2 वाजता अशा स्वरूपाची वादळी आणि विजांसह वादळी परिस्थिती राहील. नंतर पावसाच्या लक्षणासह थोडा थंडावा, पाऊस संध्याकाळपर्यंत आपटू शकतो. वर्धा जिल्ह्यामध्ये पहाटेपासून विजांचा इशारा, दिवसभर ढगाळ वातावरण, दुपारी 1 ते 3 वाजता पावसाची शक्यता, तापमान सुमारे 30 ते 31 डिग्रीच्या दरम्यान राहील. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये दुपारी 2 ते 3 वाजता थंडवणारे वादळी वातावरण, तापमान साधारण 29 ते 30 डिग्री, पावसाची किंवा विजांच्या शक्यतेची दुपारी वाढ होण्याची शक्यता आहे. पुढे आपण अमरावती जिल्ह्याचा पाऊस, सकाळी 8 ते 11 या दरम्यान ढगाळ वातावरण, तापमान 25 ते 29 डिग्री दरम्यान, दुपारी 12 ते 2 दरम्यान पावसाला सुरुवात म्हणजे शॉवरचे संकेत, तापमान 30 डिग्री सेल्सिअसपर्यंत. संध्याकाळी 4-5 वाजता पुन्हा पावसाची शक्यता, तापमान सुमारे 30 डिग्री, रात्री ढगाळ वातावरण आणि थोडा थंडावा. यानंतर यवतमाळ जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर दुपारी 12 ते 3 दरम्यान ढगाळ वातावरण कायम, तापमान 29 ते 30 डिग्री दरम्यान. संध्याकाळ 5 ते 6 वाजता विजांसह वादळी पाऊस, संपूर्ण दिवस ढगाळ वातावरण, उष्णतेत थंडावा, विशेष करून संध्याकाळ पोहोचल्यावर पावसाची भीती. वाशिम जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत ढगाळ वातावरण राहील. दुपारी 12 ते 2 वाजता दरम्यान हलक्या पावसाची शॉवरची जिल्ह्यातील काही ठिकाणी शक्यता. अकोला जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर सकाळी थोडे ढगाळ, दुपारी हलक्या पावसाची शक्यता 9 ते 10 वाजाच्या सुमारास. दुपारी तापमान 29 डिग्री ते 30 डिग्रीपर्यंत, संध्याकाळी थंडावा 28 ते 29 डिग्री, संपूर्ण दिवस साधारणपणे ढगाळ वातावरण. पुढे बुलढाणा जिल्ह्यामध्ये सकाळपासून पूर्णपणे ढगाळ वातावरण, दुपारी धुंदट सूर्यप्रकाश, तापमान 29 ते डिग्री ते 31 डिग्री, संध्याकाळपासून पुन्हा ढगाळ स्थिती, थोडा थंडावा. यानंतर आपण पुढील जिल्हे पाहू. जालना जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं दुपारी 2 वाजता पावसाची शक्यता, तापमान सुमारे 30 डिग्री, संध्याकाळी पुन्हा काही वेळा पावसाची शक्यता, तापमान 30 ते 31 डिग्रीच्या दरम्यान. दिवसाचे अधिकांश भाग ढगाळ वातावरण राहील. परभणी जिल्ह्यामध्ये दुपारी 1-2 वाजता विजांसह पावसाची शक्यता, तापमान सुमारे 30 ते 31 डिग्रीच्या दरम्यान. पूर्ण दिवस ढगाळ वातावरण, संध्याकाळपर्यंत काही थंडावा. पुढे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये दुपारी 1-2 वाजता पावसाची म्हणजेच हलक्या शॉवरची काही ठिकाणी शक्यता, तापमान सुमारे 29 ते 30 डिग्री, संध्याकाळी किंचित थंडावा, दिवसभर ढगाळ आणि दमट वातावरण. पुढे आपण बीड जिल्ह्याचा पाहायला गेलं तर या ठिकाणी रात्री आणि पहाटे जेवढं ढगाळ वातावरण, तापमान सुमारे 22 ते 24 डिग्री, दुपारी तापमान 29 ते 30 डिग्रीपर्यंत वाढेल. दुपारी 3, 3:30 ते 5 वाजेच्या दरम्यान पावसाची म्हणजे हलक्या पावसाची शक्यता. संध्याकाळी पाऊस चालू राहू शकतो. संपूर्ण दिवस ढगाळ वातावरण राहील. हिंगोली जिल्ह्यामध्ये सकाळपासून ढगाळ वातावरण कायम राहील. दुपारी 2 ते 5 वाजेच्या दरम्यान हलका पाऊस, शॉवर्स येण्याची शक्यता. तापमान दुपारी 29 ते 30 डिग्रीपर्यंत राहू शकते. संध्याकाळी थोडा थंडावा 28 ते 29 डिग्रीपर्यंत. पुढे नांदेड जिल्ह्यामध्ये सकाळी ढगाळ वातावरण, दुपारच्या वेळेस 10 ते 2 वाजेच्या दरम्यान पाऊस, शॉवर्स आणि विजांसह थंडावा हलक्या स्वरूपाचा राहू शकतो. तापमान दुपारी 30 ते 31 डिग्रीपर्यंत. संध्याकाळी पडणाऱ्या वादळी पावसामुळे थंडावा मिळू शकतो. रात्री पुन्हा ढगाळ वातावरण, वादळी पावसाची शक्यता. पुढे आपण लातूर जिल्ह्याचा पाहायला गेलं तर लातूर जिल्ह्यात सकाळी ढगाळ वातावरण, तापमान सुमारे 22 ते 24 डिग्री. दुपारी 1 ते 3 वाजता हलके ढगाळता, इंटरमिडिएट क्लाउड शॉवर, पावसाची येण्याची शक्यता. तापमान 28 ते 29 डिग्री. संध्याकाळी 4 ते 5 वाजता परत ढगाळ, तापमान साधारण 28 डिग्री. रात्री वातावरण शांत, तापमान 24 डिग्रीच्या आसपास. पुढे धाराशिव जिल्ह्यामध्ये संपूर्ण दिवस ढगाळ वातावरण, हिव सकाळी थंड, दुपारी 1 ते 3 वाजता इंटरमिडिएट क्लाउड आणि हलके सूर्यप्रकाश. सायंकाळी 6 वाजता शॉवर्स म्हणजे हलका स्वरूपाचा पाऊस. रात्री थंडरस्टॉर्म म्हणजे वादळी पाऊस होऊ. सांगली जिल्ह्यामध्ये तापमान उच्च 31 डिग्री न्यूनतम, हवामान दुपारी हलके ते ढगाळ वातावरण आणि पावसाची शक्यता. ओलावा सुमारे 88%, वारा दुपारी 12.6 किलोमीटर प्रति तास वेगाने पश्चिमेच्या दिशेने. सावधगिरी, दुपारी पावसाची शक्यता असल्याने छत्रीसोबत ठेवा. सातारा जिल्ह्यामध्ये तापमान उच्च 29 डिग्री, न्यूनतम 21 डिग्री सेल्सिअस. हवामान दुपारी हलके ढगाळ वातावरण आणि पावसाची शक्यता. ओलावा सुमारे 79%, वारा हा 14.1 किलोमीटर प्रति हवर्स वेगाने पश्चिमोत्तर दिशेने. सावधगिरी, दुपारी पावसाची शक्यता असल्याने छत्रीसोबत ठेवा. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ओलावा 90%, हवामान दुपारी हलके ढगाळ वातावरण आणि पावसाची हलकी शक्यता. सावधगिरी, दुपारी पावसाची शक्यता असल्याने छत्री सोबत ठेवा. यानंतर आपण पुढील जिल्हे पाहू. सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा अर्धवट ढगाळ, कधी कधी पाऊस किंवा वादळी पाऊस या ठिकाणी असू शकतो. एक 11.9 किलोमीटर प्रति तास हा वारा वेगाने पश्चिम उत्तर दिशेने आहे. दुपारी संध्याकाळी वादळी पावसाची शक्यता असल्याने छत्री किंवा रेनकोट सोबत ठेवा. पुणे जिल्ह्यामध्ये ओलावा 81% आहे. अर्धवट ढगाळ, हलका पाऊस किंवा थोडासा सूर्यप्रकाश. सावधगिरी, दुपारी हलक्या पावसाची शक्यता असल्याने छत्री सोबत ठेवा. पुढे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर हवामान स्थिती हा हलका पाऊस राहणार आहे. ओलावा सुमारे 95% राहील. 19 किलोमीटर प्रति हवर वेगाने वारा पश्चिम दिशेने राहण्याची शक्यता आहे. पावसाची शक्यता असल्याने या ठिकाणी सुद्धा छत्री सोबत ठेवा. हलक्या पावसाची शक्यता, फार हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला अहिल्यानगर या ठिकाणी पाहायला मिळेल. पुढील आपण जिल्हे पाहायला गेलं तर नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा अर्धवट ढगाळ, कधी कधी पाऊस, ओलावा 85%, दक्षिण पश्चिम दिशेने 5 ते 10 मिली प्रति तास वेगाने आपल्याला वारा पाहायला मिळू शकतो. पुढे धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा अर्धवट ढगाळ, कधी कधी दिवसभरातून पाऊस येऊ शकतो. जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा अशीच परिस्थिती आहे. अर्धवट ढगाळ आणि कधी कधी दिवसभरातून पाऊस येण्याची शक्यता आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर सुमारे 80% हा ओलावा आहे. अर्धवट ढगाळ, कधी कधी दिवसभरातून पाऊस, पश्चिमोत्तर दिशेने 10 ते 15 किलोमीटर प्रति तास वेगाने वाऱ्याची वाहतूक आपल्याला दिसणार आहे. रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा दुपारी हलका पाऊस, संध्याकाळी वादळी पाऊस आपल्याला दिसणार आहे. पुढे सावधगिरी, वादळाची परिस्थिती शक्यता असल्याने छत्री किंवा रेनकोट सोबत ठेवा. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दुपारी हलका पाऊस, ओलावा सुमारे 90%, 15 ते 20 किलोमीटर प्रति तास वेगाने वारा पश्चिम दिशेने. सावधगिरी, पावसाची शक्यता असल्याने छत्री सोबत ठेवा. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दुपारी हलका पाऊस, ओलावा सुमारे 95% असल्यामुळे वारा या ठिकाणी 20 ते 25 किलोमीटर प्रति हवर्स वेगाने वारा पश्चिम दिशेने राहील. सावधगिरी, पावसाची शक्यता असल्याने या ठिकाणी सुद्धा छत्री सोबत ठेवा. वादळी पावसाची तयारी करा. रायगड जिल्ह्यात वादळी पावसाची शक्यता असल्याने योग्य ती काळजी घ्या. मुंबई शहर आणि उपनगर जिल्ह्यामध्ये संध्याकाळी हलका पाऊस आणि ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. सुमारे ओलावा हा 85% राहणार आहे. वारा हा 10.7 किलोमीटर प्रति हवर्स वेगाने पश्चिमोत्तर दिशेने राहण्याची शक्यता. पावसाची शक्यता दुपारी व संध्याकाळी हलका पाऊस राहील. ठाणे जिल्ह्यामध्ये हवामान स्थिती संध्याकाळी हलका पाऊस, ढगाळ आकाश, ओलावा सुमारे 85% राहणार आहे. वारा हा 10.7 किलोमीटर प्रति हवर्स वेगाने पश्चिमोत्तर दिशेने राहील. पावसाची शक्यता दुपारी व संध्याकाळी हलका पाऊस राहण्याची शक्यता आहे. पालघर जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर उच्च तापमान 30 डिग्रीपर्यंत, न्यूनतम तापमान 26 डिग्रीपर्यंत. हवामान स्थिती संध्याकाळी हलका पाऊस, ढगाळ आकाश, ओलावा सुमारे 80 डिग्रीपर्यंत, वारा हा 10.7 किलोमीटर प्रति हवर्स वेगाने पश्चिमोत्तर दिशेने राहील. पावसाची शक्यता दुपारी व संध्याकाळी हलका पाऊस राहील. सूचना, पावसाची तयारी करा. दुपारी व संध्याकाळी पावसाची शक्यता असल्याने छत्री किंवा रेनकोट सोबत ठेवा. वाहन चालवताना सावधगिरी, रस्ते ओले असू शकतात, त्यामुळे वाहन चालवताना वेग कमी ठेवा. ओलावा आणि उष्णतेपासून बचाव करण्यासाठी पाणी प्या आणि हलके कपडे वापरा. अशा प्रकारचा हवामान अंदाज जर ऐकायचा असेल, प्रत्येक जिल्ह्याचा व्यवस्थित हवामान ऐकण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.